राज्यात आजपासून सलून आणि ब्युटी पार्लरचे दर हे महागणार आहेत. सलूनच्या दरात वीस ते तीस टक्क्यांनी वाढ होणार आहे. महाराष्ट्र राज्य सलून आणि ब्युटी पार्लर असोसिएशनचा हा मोठा निर्णय आहे. दरम्यान सलून मालक आणि नागरिकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांनी.
आणि माझ्यासोबत तुषार चव्हाण आहेत. तुषारजी, अ, काय माहिती आहे, रेट्स वाढलेले आहेत आजपासून?
हे जे रेट्स वाढलेले आहेत, हे रेट्स जे आहेत ते आम्ही साधारण आमचे जे सलून व्यावसायिक आहेत, ह्या सलून व्यावसायिकांना महागाईवर मात करण्यासाठी आम्ही रेट्स वाढवलेले आहेत. गेल्या चार वर्षापासून आम्ही दर वाढवले नव्हते. कोरोनाच्या काळामुळे आम्ही ते दर वाढवले नव्हते. पण चार वर्षानंतर आज जर तुम्ही बघाल की एक सर्वसामान्य सलूनवालासुद्धा हा एक देशाचा नागरिक आहे आणि देशामध्ये वाढलेली महागाई, त्या महागाईवर मात करण्यासाठी त्याने हे दर वाढवले आहेत. एक साधारण केस दाढीवरती म्हणजे बेसिक ज्या गरजा आहेत त्याच्यावरती वीस टक्के दरवाढ केलेली आहे. आणि जे लक्झरीज आहे सर्व्हिसेस, म्हणजे फेशियल असेल, मेनिक्युअर पेडिक्युअर असेल, वॅक्सिंग असेल, कलरिंग करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टीवरती तीस टक्के वाढ केलेली आहे. कारण ह्या तीस टक्के वाढीचा मागे असंही आहे, कारण जे प्रोडक्ट्स आहेत ते प्रोडक्ट्स प्रचंड प्रमाणात वाढलेले आहेत, त्याच्यावरचं जी एस टी वाढलेलं आहे, त्या प्रोडक्टच्या प्राइजेस वाढवले वाढलेले आहेत.
बरं. काही ग्राहक आपल्यासोबत आहेत, आपण अ, त्यांच्याशी बातचीत करूया. अ, मला सांगा, अ, आजपासून नवीन वर्ष सुरू झालं आहे, एक जानेवारीपासून केस दाढी जी आहे ती महागणार आहे, रेट्स वाढलेले आहेत.
बघा, ही माणसाची एक बेसिक गरज आहे. केस दाढीवर जर रेट वाढले असतील तर एनी how ते ॲक्च्युली आम्हाला पे करावेच लागणार आहे. राहिली गोष्ट त्यांच्या प्रोफेशनमध्ये त्यांनी जी ही काही इन्क्रिमेंटल ॲक्च्युली ग्रोथ घेतलेली आहे, जर बघितलं तर प्रत्येकाला तो अधिकार आहे की प्रत्येकाला ग्रोथ वा वा म्हणजे स्वाभाविक ॲक्च्युली प्रत्येकाला ग्रोथ पाहिजे असते, इन्क्रिमेंट पाहिजे असते.
धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह मी Devendra Kolhatkar, N D T V Marathi, Mumbai.